शिक्षकाचं कर्तव्य काय आहे तर पिढी घडवणं, एका सजीव ज्याच्यामध्ये जीव आहे त्या गोळ्याला आकार देणं आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं काम सर करत आहेत. गाव सुद्धा असंच एक सातशे आठशे लोकसंख्येचं गाव होतं माझं हिंगोली जिल्ह्यामध्ये. आम्ही त्या गावातून त्या गाव माझं शिक्षण आमच्या गावातच झालेलं आहे. खेळण्यात मला इतका नाद होता, क्रिकेट खेळायचा, मी क्रिकेट खेळायचो, सॉफ्टबॉल खेळायचो. खेळण्याचा इतके की विचारू नका. घरचे म्हणायचे तू ग्राउंडवरच राह, तुला तिथंच डबा पाठवतो. मध्ये काय माझं करिअर झालं नाही, पण त्याच्यामुळे माझी बारावी मात्र गेली. काम याच्यासाठी करायचं असतं, आता तुम्ही रेल्वेमध्ये बसले किंवा बसमध्ये बसले, आपल्याला तिकीट काढावं लागतंय. एखाद्या पिक्चरच्या पिक्चर बघायला गेलो थिएटरमध्ये तिकीट काढावं लागतंय. तसंच आपल्या या विधात्यानं, निर्मात्यानं आपल्याला म्हणजे देवानं म्हणू आपण, आपल्याला या पृथ्वी तलावर जागा दिली आहे का नाही, जसं त्याचं तिकीट काढतो तसं या जागेचं सुद्धा आपल्याला तिकीट म्हणून काहीतरी चांगलं काम करायचं असतं. भगिनींनो आणि सर्व माझ्या विद्यार्थी चिमुकले आणि चिमुकल्यांनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आमच्या बाळाचा पहिला वाढदिवस साजरा करायला सर्वजण जमला आणि इतक्या चांगल्या पद्धतीने आपण वाढदिवस साजरा केला. तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की याच्या पहिले आम्ही आमच्या रुहीचा वाढदिवस, तिचे वाढदिवस म्हणजे दोन दोन हजार लोकांमध्ये तिचे वाढदिवस केले, पण त्या त्या वाढदिवसामध्ये जो आनंद नाही मिळाला तो खरंच मनापासून सांगतो की या ठिकाणी आम्हाला मिळाला. त्याबद्दल आपले खरंच खूप आभार व्यक्त करतो. आणि जसं आमच्या मॅडमनं सांगितलं तसं तुम्ही खरंच खूप भाग्यवान आहात की इतके चांगले शिक्षक आपल्याला मिळाले. कारण शिक्षकाचं कर्तव्य काय आहे तर पिढी घडवणं, एका सजीव ज्याच्यामध्ये जीव आहे त्या गोळ्याला आकार देणं आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं काम सर करत आहेत. म्हणजे खरंच सरांकडून खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे आम्हाला मलाही आता आमच्या नगरपालिकेच्या शाळा आहेत तर निश्चितच मी सर आपल्याकडून ज्या खूप चांगल्या गोष्टी आपण ज्या करता त्या निश्चितच मी माझ्या आमच्या सगळ्या शाळेमध्ये राबवणार आहे. मी सुद्धा स्वतः शिक्षक होतो. दोन हजार सहा ते आठ साली मी जिल्हा परिषद परभणी येथे मी शिक्षक राहिलेलो आहे. पण माझ्याच्यानं ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या तर ते मी बघतो की सर करतायत. तर आता मी एका अधिकारी पदावर तर माझ्याकडे ज्या शाळा आहेत त्या शाळामध्ये निश्चितच मला त्या गोष्टी करायची प्रेरणा मिळते आणि आम्ही ते तशा पद्धतीने करायचा प्रयत्न करू. तुम्हाला सर्वांना सांगायला मला आनंद होईल की माझं गाव सुद्धा असंच एक सातशे आठशे लोकसंख्येचं गाव होतं माझं हिंगोली जिल्ह्यामध्ये. आम्ही त्या गावातून त्या गावात होतो. माझे वडील माध्यमिक शिक्षक म्हणून रिटायर झालेत. तर आम्ही सुद्धा जवळपास दहावीपर्यंत माझं शिक्षण आमच्या गावातच झालेलं आहे. आमच्या गावामध्ये सातवीपर्यंत शाळा होती, तीन किलोमीटर अंतरावर एक दुसरी शाळा होती दहावीपर्यंत, तिथं दहावी झाली. त्याच्यानंतर मग मी अहमदपूर एम जी एमला एक कॉलेज आहे तिथं गेलो, तिथं शिकलो. वडिलांची खूप इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं, पण माझा खेळण्यात मला इतका नाद होता क्रिकेट खेळायचा. मी क्रिकेट खेळायचो, सॉफ्टबॉल खेळायचो. खेळण्याचा इतके की विचारू नका. घरचे म्हणायचे तू ग्राउंडवरच राह, तुला तिथंच डबा पाठवतो.
म्हणजे इतकं मी खेळायचो. पण ते पुढं नाही. माझं सॉफ्टबॉल एक असते, अमेरिकन अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ आहे सॉफ्टबॉल, त्याच्यामध्ये माझं महाराष्ट्राच्या टीममध्ये मी खेळलेलो आहे, क्रिकेटला परभणीच्या टीममध्ये खेळलेलो आहे. पण मग त्या खेळामध्ये काय माझं करिअर झालं नाही. पण त्याच्यामुळे माझी बारावी मात्र गेली. मला बारावीला कमी मार्क्स पडले. मग माझा भाऊ आहे सध्या फूड अँड ड्रगमध्ये जॉईंट कमिशनर आहे अमरावती डिव्हिजनला. तर त्यांचं म्हणणं होतं की ठीक आहे, आता काय करतो, डी एड कर, मग कारण आता मार्क कमी होते, करणार काय. मग मी डी एड केलं. डी एड करून मी सुद्धा एक शिक्षक म्हणून रुजू झालो दोन हजार सहा साली जिंतूर पंचायत समितीला परभणीमध्ये. पण ते काम करत म्हणजे मला खूप आवडायचा तो पेशा, पण असं वाटायचं की मग आपण आणखी पुढे तयारी करावं, काहीतरी करावं. मग एम पी एस सीची तयारी केली, जवळपास दहा वेगवेगळ्या प्रकारचे एम पी एस सीचे इंटरव्ह्यू दिले आणि मग वेगवेगळे पदं असे P S I, S T I, B D O, C O असं करत करत L I C development officer, भरपूर पदं मिळत. मग शेवटी सी ओवर मी थांबलो. आणि आता मला एक समाधान आहे की मी अशा क्षेत्राशी निगडीत आहे की मी जिथं या ठिकाणी राहून मी सर्व क्षेत्रात काम करू शकतो. म्हणजे शिक्षण असू द्या, कारण नगरपालिकेच्या शाळा आहेत, स्वच्छता असू द्या, आरोग्य असू द्या, वृक्षारोपण असू द्या, आणि हे काम करायचं समाधान मिळतं. आणि मी विद्यार्थ्यांना सगळ्यांना सांगतो की तुम्ही करा. आता बघा कसं असतं, काम याच्यासाठी करायचं असतं. आता तुम्ही रेल्वेमध्ये बसले किंवा बसमध्ये बसले, आपल्याला तिकीट काढावं लागतंय, एखाद्या पिक्चरच्या पिक्चर बघायला गेलो थिएटरमध्ये तिकीट काढावं लागतंय. तसंच आपल्या या विधात्यांना, निर्मात्यांना आपल्याला म्हणजे देवानं म्हणू आपण आपल्याला या पृथ्वी तलावर जागा दिली आहे का नाही, जसं त्याचं तिकीट काढतो तसं या जागेचं सुद्धा आपल्याला तिकीट म्हणून काहीतरी चांगलं काम करायचं असतं. तर त्या भावनेतून काम, त्या भावनेतून करायचं. आता माझे वडील शिक्षक होते, त्यांनी आम्हाला कधी असे मोठं स्वप्न बघितले नाही की मोठे अधिकारी व्हावं, असं बिलकुल नाही. त्यांना वाटायचं की बाबा आपले लेकरं चांगले व्हावं, म्हणजे सद्विचारी, सद्विवेकी, चांगले असावं, की असे वाईट मार्गाला लागू नये. आणि ते तुम्ही ते गोष्टी फॉलो करत गेले की आपोआप तुम्हाला सर्व गोष्टी आयुष्यामध्ये मिळतात. तर तुम्ही खूप नशिबान आहात, इतके चांगले सर तुम्हाला मिळालेले आहेत. गावकरी मंडळींना सांगतो, खूप चांगले सर आहेत आणि सरांनी तुमच्या गावाला खूप प्रतिष्ठा मिळवून दिली. शिक्षक पेशाला तर प्रतिष्ठा मिळवूनच दिली, पण तुमच्या गावाचं नाव सुद्धा आज महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यात जात आहे. तुम्ही अशाच पद्धतीनं सहकार्य करा. मी सुद्धा माझ्या पद्धतीनं शब्द देतो या शाळेला. मी या शाळेशी खूप यानं जोडल्या गेलेलो आहे. आता इथून पुढे मी कायम तुमच्या शाळेला, या शाळेला माझं कायम सहकार्य राहील. माझ्याच्यानं जेवढं शक्य होईल ते मी या शाळेसाठी करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुमच्या सर्वांना मी आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये यायचं आग्रहाचं निमंत्रण देतो की तिकडे या. यवतमाळला आले की मला आवर्जून फोन करा. कुणी आलं, पालक आले, सर आले, सरांचे मित्र कोणी आले, कुणी या, मला नक्की कॉल करा. आणि खूप छान वाटलं. पण आता शाळेला बऱ्याचशा गोष्टी गरज आहे. आता साहेब आहेत, साहेब करतीलच. नानासाहेब आता सरांनी सांगितलं की खूप चांगलं मैत्रीचं, प्रेमाचं वातावरण त्यांनी इथं केलेलं आहे. आणि तेच खरं आहे, माणूस एका पदावर असतो ते एका निमित्तानं असतो.
तिथं आपल्या पदाचा हे दाखवण्याचं काहीच नसतं. उलट त्या पदामुळे जास्तीत जास्त कसा सर्वांना फायदा झाला पाहिजे याचं बघायला पाहिजे. त्याचे सरांच्या सांगण्यातून एक मूर्तिमंत उदाहरण असे दिसतात. मी नानासाहेबांना विनंती करतो की तुम्ही या तिकडं लवकरच भेट द्या आणि तुमच्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. चांगला अभ्यास करा, सर सांगतायत त्या पद्धतीनं पुढे जा. आजच्या काळामध्ये एक गुरु मिळणं, चांगला गुरु मिळणं ही फार दुर्मिळ गोष्ट आहे. तुमच्या सगळ्याला चांगला, खूप चांगला गुरु मिळाला आहे. आणि मी तुम्ही बघितलं एक एक मुलं प्रेझेंट करतात तर चांगल्या चांगल्या शाळेमधल्या मुलांना हे जमत नाही. म्हणजे खूप पण हे आपल्या इतक्या दुर्गम भागातील विद्यार्थी इतक्या चांगल्या पद्धतीनं प्रेझेंटेशन करतायत. खूप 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 छान वाटलं. तुमच्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि या वाढदिवसाबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.